ओ शेतकरी, आओ शेतकरी, आम्हाला भाजी द्या, भाजी द्या. हो शेतकरी, आम्हाला भाजी द्या हो, भाजी द्या हो, द्या हो भाजी.
या इकडे या म्हणायले तुम्हाला.
हा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आजचा व्हिडिओ आहे हे आमच्या बाबूवर आधारित आहे, कारण की आमचा बाबू आज बनणार आहे शेतकरी आणि भाजीपाला विकणार आहे. ठीक आहे, तर त्याच्यासाठी त्याच्या मम्मीनं बरेच काय तयारी केलेली आहे.
काय?
मम्मीनी नाही, माऊनी.
मम्मीने आणि मावशीने तयारी ठेवलेली आहे.
बाबू बघा ना माझ्याकडे. ये मग, ये ये ये.
बघा, मावशीच्या अंगावर आहे बाबू जास्त.
हे बघा, पॅन्ट बदलायची ही इथे.
अगोदर हे बघा भाजीपाला,
अजून 9 नंबर.
टमाटर, बीट, गाजर, काकडीच नाहीये, मिरची.
गाजर, लसूण आणि कांदा ठेव.
हा, लसूण कांदा आण ग.
ठीक आहे, तर आज
चल भेटू फिर.
आमचा बाबू विकणार आहे.
आणि पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आम्ही एवढी तयारी केली ना, ते एका मिनिटाच्या आत सगळं एका जागी नाही करलं तर माझं नाव चेंज करा.
कशाने करायचंय नंबर, कशाने करायचंय?
बाबू हाय कर.
गेली आई बोलतोय, आई गेली.
असं कर की अर्ध कपाळ दिसतंय, शूट पूर्ण.
बाबू
बाबू
हाय कर.
हा वाटतोय सदाशिव पेठेतून आलाय.
वरचं बटन राहू दे, त्याला मूच करायची आणि शेला बांधायचंय. शेला म्हणजे तुम्ही म्हणा, चल चल म्हणा.
ठीक आहे. भाजीपाला विकणार मी शेतकरी बाप,
हॅलो फ्रेंड्स,
या शेतकऱ्याचा बाप.
असा गुंडाच वाटायला की वरचं बटन खोलल्यावर मग.
जय
हाय बाबू, डान्स कर, डान्स कर बाबू, ढिंकी चिकी ढिंकी चिकी कर. करते करते थांब ना एक मिनिट. बाबू डान्स कर. हा, ढिंकी चिकी ढिंकी. अहो तोंडात ते छिलका आहे. बाबू थांब, दाखव तुझी, दाखव.
अकरा अकरा आ अकरा हा नाही
मस्त.
नाही, मावच्या अंगावर जरा जास्त झालाय आता.
चलो फिर, चला मग बघूया आता,
आता इकडंच लावून घेणार आम्ही त्याला.
माझ्याकडे का बघू. चल ए, चल बाळा,
बघू आता काय करतं ते.
नको जाऊ बाबू, बाबू नको जाऊ, बाबा कडे नको जाऊ,
चल बाबू.
नाही नाही जायचं तर बघू माझ्याकडे का तुम्ही पकडा इथं, असंच थांबा.
नको जाऊ, तुला टाकी देईल.
ये मम्मा, चल माझ्याकडे, आपण घुमी घुमी चालू. ये नाही, चल चल पिलू, चल चल. नाही,
पिल्लून मम्मीचाही पोपट केलाय. तर ठीक आहे, आपण आता बघू भाजीपाला विकताना याचे फोटो काढताना का धिंगाणा करतो कसा नाही बघू, आहे का नाही. तर चला, जास्त वेळ नाही घेता, चला.
चला फिर, आम्हाला वेळ हा परत दुसरं बी शूट करायचंय.
हां घ्या घ्या चला.
पहिला किलो.
त्याला भाजी
तर मंडळी, अशा प्रकारे लाडीगोड लावून आमच्या
मी टिक्का लावते ना रोज, असं करते बघ, मम्मीने लावला मग तुला लावते तेव्हा लावते, मग मला असं असं करते पावडरचं, मग मी त्याला लावते.
बघ आता बांधू देतं का काय करतं ते.
पिलू पिलू, माझं पिलू लय हुशार आहे.
रुपालीच्या अंगावर ते कवाच.
हा आले बापले, बाबा शाल्क, बाबा शाल्क, बाबा शाल्क बांधलं. कान कान कुठं गेला? काय काय काय?
टाचपिन बांध, काहीतरी बांध की तिथं. वा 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 वा
वा वा हा
चांगलं आहे ना
वा, छान छान.
माझं लुक? कसं वाटतंय? इकडे बघ सोनू, बघा म्हणा मी कशा दिसतोय.
शेतकरी.
थांब बाकी का माय मी गांजल खायलो की.
आता आम्ही
तुम्ही लय येल्यावानी करायला बाई, मी धुती.
लय भारी ताज. थांबा रे, तुम्ही नुसतं हलवायले.
नका काढू ग.
नको ते नको ते नको.
ए नको नको नको, असा राहू दे.
बरं जाऊ दे, असंच छान.
बिना दाढी मिशाचा शेतकरी राहू दे. चला आता मॉडर्न शेतकरी आहेत.
चल ठीक आहे,
मला काढली.
नॅचरल. चला काढा शूट,
हा चला.
थांब रे बाबा.
चल दाखवा मग. बघा गाईज, आम्ही
हे बघा, हे बघा शेतकऱ्याकडचं
पैसे पण ठेवलेत आमच्या बाळाकडे. एवढा गल्ला झाला अगोदरच. सुट्ट्यांचा प्रॉब्लेम येतो म्हणून सुट्टी ठेवलेत.
भाजीपाला लय महाग आहे.
स्कॅनर पण आहे, काय ऑनलाईन लागत असेल तर.
हा ठीक आहे, चलो बैठो.
आता ठेवू दे. काढले ना फोटो चांगले आले ना?
हो ओ मामा, तुमच्याकडे भाजी काय भाव आहे हो?
चांगले आले ना, 9 नंबर दिसला ना?
मेथी जुडी कितीला दिली?
वली बघा, वली बघा, वली बघा.
भाजी देते का भाजी? पैसे देते का भाजी? असं कर पिल्लू.
त्याच्या पैशावरच आहे बाई.
सर
काय भाजी पाहिजे असेल तर स्कॅन करा.
हे बघा, ऑनलाईन पाहिजे तर ऑनलाईन आहे.
तुम्हाला काय ऑनलाईन
आमच्या बाबा गाजर 30 रुपये किलो आहे, मिरची 10 रुपये पाव, 10 रुपये किलो, खूपच सस्ती आहे.
कॅश पण आहे आमच्याकडं.
बीट 20 रुपये किलो.
मग काय, अरे बघा आम्ही कोथिंबीर खात आहे.
ओ ओ ओ भाजीवाली दादा, टमाटे काय किलो दिले हो?
तुम्हाला माझी भाजी कशी वाटली?
टमाटे काय किलो दिले?
फ्रीमध्येच ना.
अहो ती
झिंजाडे बाबा आपल्याला लय मालतील.
अहो कोथिंबीर,
कोथिंबीर खलाब नका करू.
कोथिंबीर झोपू नका त्याच्यावर.
कोथिंबीर नका हो, कोथिंबीर नाही पाहिजे आम्हाला.
I I I I.
भाजी कशी दिली हो? हे हे द्या, लिंबू द्या, लिंबू लिंबू द्या.
अद्रक खाता का अद्रक?
बाबा पैसे आमचे आणून इथं बांधलेत काय? टोपलं पैसे द्या, पैसे पैसे द्या ना.
अद्रकच खायला तर
ओ दुकानदार,
हे द्या ना हो, द्या, हे द्या टमाटर आणि ते द्या, आणा आणा द्या.
दुकानदार. हातात बसेना.
द्या द्या आणा.
बाबा हात काढा, बाबा हात.
हे दे, हे हे दे.
5 मिनिटं थांब म्हणा मम्मीला.
गाईज एवढे जण थांबले
लिंबू दे
ए थांब जरासं, मग बोला थोडं.
बाबूच्या माळ घेण्यासाठी.
एक.
कस्टमर.
द्या.
आम्हाला पण दाखवा, आम्हाला बी भाजी घ्यायची. किती वेळ झाला थांबलोय, पण त्यांचं त्यांचं चालू आहे.
भाजी दे, भाजी दे. अद्रक बिद्रक खाऊ नको, दे दे भाजी.
हे दे, ही भाजी दे ही.
रुप फिरते कशी हात नुसते आतमध्ये जायला लागले.
सगळं आम्ही एवढं हे केलं, आता एका मिनिटामध्ये
आज बस झाला आता
बस झाला आता.
काय केले. आत्या आल्या, आत्या आल्या.
बाबा.
ओ शेतकरी, आओ शेतकरी, आम्हाला भाजी द्या, भाजी द्या हो शेतकरी, आम्हाला भाजी द्या हो, भाजी द्या हो, द्या हो भाजी.
या इकडे या म्हणायले तुम्हाला.
हा अहो द्या हो फॅटीवाले, द्या आम्हाला भाजी द्या,
भाजी आम्हाला आवडत नाही.
द्या आम्हाला भाजी.
मजाक उडवायचं नाही.
त्याला उचलच ना मला दे म्हणलं ते द्याले हो, त्याला उचलच ना.
अहो तंबाखू घालसाल पोळ्या नाकात.
काय हो माय,
अगं पोरगं पाय.
चला आता.
वीड.
मी करतो ते, आपण नंतर बोलू ते. बघ इकडे प्रीती.
कसं वाटतं आमचा व्हिडिओ? बघा भाजीपाल्याचा आम्हाला.
अजून एक शूट करायचंय, विंटरचं शूट करायचंय आता, लय टेन्शन आलंय.
हो, बीट घ्यायला बीट. आता बीट खायचंय. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
तुम्हाला असे व्हिडिओ पाहिजे असेल तर सांगा, आम्ही पुढच्या वेळेस खूप छान करू.
हा, बघा कसं करत.
ओके गाईज.
चल बंद करायचं.